अक्कलकोट तालुका विधानसभा रणांगण. भाजपाचे प्रमुख कार्यकर्ते म्हणतात, भाजपाचे उमेदवार 30,000 मताधिक्यानं विजयी होणार. कॉन्ग्रेस 3 ते 5 हजार मताधिक्यानं विजयी होण्याचा कार्यकर्त्यांनी केला दावा. अत्यंत चुरशीनं झालेल्या अक्कलकोट विधानसभा निवडणुकीत भाजपा आणि कॉन्ग्रेस उमेदवाराच्या समर्थक कार्यकर्त्यांनी विजयाचा दावा केला आहे. मात्र सत्ताधारी भाजपाने 35 ते 40 हजार मताधिक्यांनी उमेदवार सचिन कल्याणशेट्टी विजयी होतील असा दावा केला आहे. तर कॉन्ग्रेसच्या समर्थक कार्यकर्त्यांनी 3 ते 5 हजार मताधिक्यानं कॉन्ग्रेसचे उमेदवार सिद्धाराम म्हेत्रे विजयी होतील असा दावा केला आहे.
जनशक्ती विरुद्ध धनशक्ती असा लढाई झालेली आहे. सर्वसामान्य नागरिक हे जनशक्तीला काय लोक 4, 5, 6 दिवसापासून एक दुसऱ्याची तोंडं बघायची, एक दुसऱ्या खिशात हात घालायचं, काय लोकाला पोचले, काय लोकाला पोचले नाही, काय लोक खिशात ठेवल्यामुळं नाराजगी सूर व्यक्त झालं. आणि जेव्हा वडिलाचं जेव्हा परवाचं मिटिंग झालं तेव्हापासून तळा भागातलं चांगल्या प्रमाणे सगळं असं कार्यकर्ते जल्लोष बघायला पाहायला मिळालं. आमचं लीड आमचं तळा भागात तर आम्ही कमसे कम 2,500-3 हजार लीड आम्ही देऊ असं अपेक्षा आहे. कारण 5-6 हजार लीड ते काटून सगळं वॉशआउट करून तेवढं जायचं हा थोडं अडचणीचा भाग आहे.
एकूणच तालुक्याची परिस्थिती काय आता सध्या?
तालुक्याचं परिस्थिती आमचं जे आता बघायला गेलं, दुधनी, नागणसूर, मैदिरगी सर्वकडे अनुकूल परिस्थिती आहे. बोरामणी, कुंभारी, होन्नूर मतदारसंघ, ते मतदारसंघातलं आमचं सीट आमच्या अंदाजाने आमचं सीट 5-5.5 हजारने सीट बसेल असा आमचा अंदाज आहे.
मात्र सत्ताधारी भाजपाने 35 ते 40 हजार मताधिक्यांनी उमेदवार सचिन कल्याणशेट्टी विजयी होतील असा दावा केला आहे. तर कॉन्ग्रेसच्या समर्थक कार्यकर्त्यांनी 3 ते 5 हजार मताधिक्यानं कॉन्ग्रेसचे उमेदवार सिद्धाराम म्हेत्रे विजयी होतील असा दावा केला आहे. याशिवाय लाडक्या बहिणीची भाजपकडे चांगला प्रतिसाद दिला असेल तर 50,000चा पल्ला देखील गाठेल असा विश्वासही भाजपच्या कार्यकर्त्यांनी व्यक्त केला आहे. या विषयाचं खंडन करताना कॉन्ग्रेसनी लाडक्या बहिणीच्या मताचं विशेष परिणाम झालं नसल्याचं म्हटलं आहे. प्रशासन पातळीवरून तालुक्यात किती टक्के मतदान झालं याचा आकडा संकलित करण्याचं काम सुरू असून मात्र अक्कलकोट तालुक्यातील मतदारांनी मतदानास उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. भारतीय जनता पार्टीचे जिल्हा सरचिटणीस परमेश्वर यादवाड यांनी तडवळ भागामध्ये मतदारांनी भाजपा महायुतीचे उमेदवार सचिन कल्याणशेट्टी यांच्या कामावर आणि संयमी, अभ्यासू, विकासाभिमुख स्वभावामुळं चांगला प्रतिसाद दिला असून या भागातून भाजपाला 5 ते 8 हजार मताधिक्य मिळेल अशी आशावाद व्यक्त करतानाच लाडक्या बहिणीच्या मताचं इफेक्ट पडल्यास 10 हजारापर्यंत जाऊ शकते असा विश्वास परमेश्वर यादवाड यांनी व्यक्त केला आहे. पाहुयात काय म्हणतात.
नमस्कार सर, मी पत्रकार कापसे बोलतोय.
नमस्कार नमस्कार, बोला ना सर.
तडवळ भागामध्ये आज चुरशीनं मतदान झालं की सचिन कल्याण शेट्टी यांच्या विरोधामध्ये काँग्रेसचे उमेदवार सिद्धाराम म्हेत्रे यांचं अटीतटीची लढत झाली.
हा सर. हा सर.
त्या लढतीमध्ये तडवळ भागाचं तुम्ही इकडं नेतृत्व करताय, त्यांचं कामं करताय गेल्या 7-8 वर्षापासून.
हा. हा सर.
तर या निवडणुकीमध्ये किती मताधिक्य मिळू शकेल भाजपाला, काय मत आहे तुमचं?
सर, आमच्या भागात, अडवाळ भागात आपले सचिन दादा कल्याण शेट्टी साहेबाला 8,000 पुढे लीड आहे.
बरं, 8,000चा जो लीड आहे तुम्ही असा दावा करताय, पण तो कशाचा इफेक्ट आहे काय सांगू शकाल?
कुठले? हा सर. हा सर. त्यांच्या विकास कामाचा इफेक्ट आहे. विकास काम आणि दादाचा विकास केलेला आहे त्या भागात, रोड रस्ता वगैरे सगळं, पाणी नदीला, दादाचा आणि स्वभाव एक, ह्याच्यामुळे आपले कार्यकर्ता नेता ढवळला पण कार्यकर्ता ढवळले नाही.
मग लाडक्या बहिणीचा किती इफेक्ट पडला काय सांगता येईल आता?
ते लाडकी बहिणाचा बी इफेक्ट पडला सर, एक 25-30% पडलेत.
म्हणजे ते सर्व मिळूनच 8,000चा दावा तुम्ही करताय.
हा, 8,000च्या पुढं सर. आम्ही काय झालं, 8,000 म्हणजे उद्या पूर्ण आम्हाला डिटेल 9:30 पर्यंत जाईल, तर काय बी झालं तर 8,000 खाली नाही.
8,000 मताधिक्य तुम्हाला मिळतो असं गृहीत धरल्यानंतर तुम्ही विजयाचा दावा करू शकताय?
हा, विजयाचा दावा तर नक्की आहे सर.
मग किती मताधिक्याने निवडून येतील असं ऑल ओव्हर तालुक्यामध्येच, मतदारसंघामध्ये?
तालुक्यामध्ये आपले आमदार सचिन दादा 42,000 पुढ्याने निवडून येते.
बरं बरं, धन्यवाद सर, प्रतिक्रिया दिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद सर, धन्यवाद.
धन्यवाद. Okay okay okay.
याशिवाय जिल्हा परिषदेचे पक्षनेते आनंद ताडवंडे यांनी शिरवळ वागदरी भागातून 3,000 ते 3,500 मताधिक्य भाजपास मिळेल असा अंदाज व्यक्त केला आहे.
नमस्कार साहेब, मी पत्रकार अनिल कापसे बोलतोय AK20 news channel मधून.
नमस्कार साहेब, नमस्कार.
काय आहे तुमच्या मतदारसंघातली या निवडणुकीतली परिस्थिती, काय आकडेवारी, काय बोलतात?
एकूण जिल्हा परिषद गटाचे का तालुक्याचे?
पहिल्यांदा तुमच्या गटाचं होऊ द्या,
कारण की तालुक्याचं मला अजून संपूर्ण माहिती मी घेतली नाही.
मग गटाचं सांगा.
माझ्या मत गटाचं एक माझं मिनिमम 2,000 ते 3,000 पर्यंत लीड देईल भाजपला.
2,000 ते 3,000 पर्यंत.
हा.
आणि प्रॉपर तुमचं गाव शिरवाळ?
माझं शिरवळ 700-800 लीड देईल.
700-800
हा.
म्हणजे 7 ते
याच्यात वाढू पण शकते ना, आपण मिनिमम धरलाय.
म्हणजे त्याचा लाडक्या बहिणीचा काय परिणाम काय जाणवतो काय?
लाडक्या बहिणीचा जर उपयोग फायदा झाला तर 5,000 पण जाऊ शकताय.
5,000 पर्यंत जाऊ शकते.
म्हणजे तुमच्या गावामध्ये देखील 800 900 होईल.
कायम पहिल्यापासून आजपर्यंत इतिहासात जेवढी निवडणुका झाल्यात त्यात भाजपला कायम शिरवळला मताधिक्य मिळालं आहे.
हां, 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 हां. हां, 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 हां.
एक दोन निवडणुका जर वगळले तर 90% सर्व निवडणुकात भाजपला इथं यश प्राप्त झालं आहे.
हां, हां. हां, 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 हां. म्हणजे विजयाचा दावा कुठपर्यंत काय म्हणू शकता काय वगैरे?
विजयाचा दावा एकूण जर बघितलं गेलं तर कमीत कमी विधानसभेचे उमेदवार भारतीय जनता पार्टीचे मिनिमम 10 ते 25 पर्यंत निवडून येतील.
10 ते 25.
हा रेंज
आणि लाडक्या बहिणीचा जर चांगला इफेक्ट झाला तर किती?
तर 40,000 पण जाऊ शकतो,
40,000 पर्यंत पण जाऊ शकते.
पार करू शकतो, 40,000 पार.
हां, हां. आणि आपले नड्डा साहेबांचा जो जाहीर सभा झाला शेवटचा, त्याचा इफेक्ट काय होईल?
हा नाही, इफेक्ट कसं आहे, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते केंद्राचं नेतृत्व पहिल्यापासून मानतात.
हो.
मोदीजीचा विषय असो, एक विजन जे आहे देशाचं विजन, त्यांनी जे देशाबद्दल बोलले त्याबद्दल लोक प्रभावित झाले, त्याचाही फायदा झाला, 100% होणार.
नड्डा साहेब असो. हां, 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 हां. हां. हां, हां. आणि विकास कामाबाबत?
विकास कामामध्ये देवेंद्र फडणवीस असतील, कल्याण शेट्टी असतील, कामं जे डोळ्याने बघितलेत लोक, त्यात लोक समाधानी
हां, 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 हां. हां, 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 हां. समाधानी आहेत.
आहेत.
आणि विजयाचा दावा तुमचा निश्चित आहे.
लोकांना कळून चुकलं की भारतीय जनता पार्टीच काम करू शकते तालुक्यामध्ये.
हो, हो, हो. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. शुभेच्छा.
धन्यवाद.
ओके, धन्यवाद.
याशिवाय काँग्रेसमधून भाजपात प्रवेश केलेले पंचायत समितीचे माजी सभापती, जिल्हा परिषद सदस्य रामचंद्र अरवत यांनी तडवळ भागात 3500 ते 5000पर्यंत भाजपाला मताधिक्य मिळेल असा विश्वास व्यक्त केला आहे. शिवाय खोरसे गावात 500च्या पुढे तर सिद्धरामप्पा पाटील यांच्या कुमटे गावात देखील त्यांची बरोबरी करू असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. ऐकूयात नेमकं अरवत काय म्हणतात.
हॅलो,
नमस्कार साहेब, पत्रकार अनिल कापसे बोलतोय.
नमस्कार साहेब.
काय मतदारसंघात काय परिस्थिती आहे तडवळ भागामध्ये, सुलेर जवळगे पंचायत समिती गणामध्ये?
BJP lead होईल साहेब.
किती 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 मतानं काय सांगू शकता?
BJP lead होत आहे. लोकसभेमध्ये किती झाले त्याच्यापेक्षा 2-2.5 हजार मतांना लीड होईल साहेब.
2-2.5 हजार मता त्याच्यापेक्षाही जास्त होते.
लीड होईल. होईल. हां.
म्हणजे तर यावेळी 1,500 जादा होते तसं म्हणते. म्हणजे 36 आणि 1,500 म्हणजे 5,000च्या आसपास होत आहे.
हा, 5,000 आसपास.
5,000च्या आसपास.
हां.
आणि प्रत्यक्ष तुमच्या गावामध्ये किती होईल सर, कोरसे गावात?
कोरशा गावात 700-800 लीड होईल साहेब.
700-800. बरं, तुमचे प्रतिस्पर्धी अगदी कुमटा.
हां, कुमटा.
कुमट्यात तुमची काय परिस्थिती आहे तिथं भाजपची?
त्यांचं प्रॉपर गाव आहे साहेब. त्यांचं प्रॉपर गाव आहे साहेब. आम्ही आहे त्याच्यात, आम्हाला मतं मिळत नव्हतं, पण आहे आम्ही निम्म्यामध्ये आहेत.
म्हणजे म्हणजे इक्वल करू शकता तिथं?
हा, इक्वल करू शकतो.
निश्चितपणे?
निश्चितपणे.
खात्रीशीर?
खात्रीशीर सांगतो साहेब.
ठीक आहे, ठीक आहे. प्रतिक्रिया दिल्याबद्दल धन्यवाद. आणि हॅलो.
हा, बोला साहेब.
आणि तालुक्यामध्ये दादांचा विजय किती न होईल असं तुम्हाला खात्री वाटते?
तालुक्यामध्ये माझ्या मतदारसंघातलं सांगतो साहेब, तालुक्यातून 20, 25, 30 हजार होईल साहेब.
बरं.
हे दोघं एक आमदार, दोघं आमदार एक झाले ना साहेब, ते माजी आमदार, त्यामुळे मी
30,000च्याही पुढे.
हा, पुढे पुढे
विजय होईल.
हा, विजय होईल साहेब.
ठीक आहे, ठीक आहे. आपण प्रतिक्रिया दिल्याबद्दल धन्यवाद सर.
भाजपाचे उमेदवार सचिन कल्याणशेट्टी यांच्या विरोधात काँग्रेसने कडवी झुंज दिली असून पूर्वीचे मताधिक्य वजा करून 1 ते 2 हजार मतं काँग्रेसला मिळतील असा अंदाज तडवळचे ज्येष्ठ नेते शिवसिद्ध बोल्ला यांनी व्यक्त केला आहे. तसंच 3 ते 5 हजार मताधिक्याने म्हेत्रे विजयी होतील असा त्यांचा अंदाज आहे.
बोला सर.
बरं, तडवळ भागामध्ये काय आहे आजच्या निवडणुकीची परिस्थिती, काय सांगू शकाल?
आजच्या परिस्थितीला सर बघा, तडवळ मतदारसंघामध्ये आजच्या पूर्वीपासून भाजपचे बालेकिल्ला राहिल्यामुळे श्रीरामप्पा पाटील वगैरे बरेच वर्ष आणि सचिनदादाचे रस्त्याचे किमया, या सगळ्या गोष्टी पूर्वीपासून भारतीय जनता पक्ष. आणि अचानक एक महिन्याने जर श्रीराम पाटील भाजप सोडून जर फारिकत घेऊन म्हेत्रे साहेबांच्या दावणीला जरी गेले तर मतदारसंघातील मतदारांचा कौल आणि कामाचे बघता भारतीय जनता पक्ष सरस राहत होते. कारण परवाच्या श्रीरामप्पाच्या भावनिक भाषण आणि त्यांचा समाज, त्यामुळे तडवळ भागामध्ये आजची परिस्थिती जर बघता कोण किती सांगू, पैशाचा खेळ वगैरे काही होऊ द्या, 1000 पर्यंत काँग्रेस लीड होईल सर.
काँग्रेस 1000चा मताधिक्य घेईल
जिल्हा परिषदच्या मतदारसंघात.
पण तुम्ही प्रॉपर तडवळचे आहात.
हो हो.
तडवळमधली काय स्थिती आहे प्रॉपर गावामध्ये?
तडवळमध्ये ते लोक म्हणतात आम्ही 700-800 लीड होऊ. माझं एकंदरीत राजकीय जीवन तडवळमध्ये गेले असल्या कारणाने लिंगायत, फक्त लिंगायत मतदान मध्ये त्यांची जोर आहे. लिंगायत मध्ये त्यांनी 60% झाले, 70% त्यांनी झाले मान्य करतो, 30% आम्हाला पडले म्हणजे काँग्रेसला पडले.
आणि इतर जे समाज आहे, पैसे भरपूर आहे, पुण्यावरून मागवले, मुंबईवरून मागवले, मुस्लिम समाज आहे, गुरव समाज आहे, धनगर आहे, महार, मांग, सगळ्या जातीचे लोक, जे मागासवर्गीय लोक आहेत ते काँग्रेस होते.
म्हणजे एकंदरीत मताधिक्य किती होईल किंवा किती मध्ये कमी पडाल, काय सांगू शकता?
कुठे कुठे?
तडवळमध्येच.
तडवळ प्रॉपर मध्ये 101 मतं का होईना म्हेत्रे साहेबांना लीड मिळणार.
आणि एकूणच तालुक्याची परिस्थिती कशी वाटते तुम्हाला?
तालुक्यामध्ये परिस्थिती पाहता वाईटात वाईट आणि जास्तीत जास्त 5,000 जास्तीत जास्त आणि 3,000च्या खाली येत नाही आणि म्हेत्रे साहेबाचा विन.
म्हेत्रे साहेब खात्रीशीर विजयी होतील असं तुमचा दावा आहे.
असं माझं नाव.
ओके, प्रतिक्रिया दिल्याबद्दल धन्यवाद सर.
ಸಾಹೇಬರಿಗೆ ಇವ್ರಿಗೆ ನಮ್ಮ ತಳವ ವತಿಯಿಂದ ನಮ್ಮದು 200 300 ಮತದಾನ ಲೀಡ್ ಆಗ್ತದೆ. ಮತ್ತು ಇದು 1992ನೇ ಇಸ್ವಿದು ಯಾರು ದೇವಕರ್ ಸಾಹೇಬ್ದು ಕಾರ್ಯಕರ್ತ ಇತ್ತು, ಅದು ನಿಷ್ಠಾವಂತದಿಂದ ಕಾಂಗ್ರೆಸ್ದು ಕಾರ್ಯಕರ್ತ ನಿಷ್ಠಾವಂತದಿಂದ ಮಾಡ್ಯಾರ. पण ಏಕಮತದಿಂದ ನಮ್ಮ ಸಿದ್ದರಾಮಯ್ಯ ಅವರಿಗೆ 200 300 ಮತ.
जेऊर गावात देखील 1 ते 1.5 हजार मतं भाजपाला अधिक मिळेल असं स्पष्ट करत पत्रकार बोरी करजगी यांनी या कारणाचं देखील स्पष्टीकरण केलं. एकूणच तडवळ, जेऊर, वागदरी भागात भाजपाचा बोलबाला असल्याचं अंदाज स्पष्ट झालं असून दुधनी, सलगर, कुंभारी, बोरामणी या प्रमुख कार्यकर्त्याशी संपर्क होऊ शकले नाही. एकूणच सर्वच कार्यकर्त्यांनी भाजपाचे सचिन कल्याण शेट्टी यांच्या कामास महत्त्व दिले असून कट्टर विरोधक एकत्रित आल्याचा रागही मतदारांनी मतपेटीतून व्यक्त केला आहे असं कॉल प्रसारित न करण्याच्या अटीवर काही कार्यकर्त्यांनी सांगितलं. एकूणच सचिन कल्याण शेट्टी यांचा ऐतिहासिक विजय होईल असा दावाही काही जणांनी केला आहे. तर काँग्रेसने मात्र सावध पवित्रा घेत सिद्धाराम म्हेत्रे विजयापर्यंत पोहोचतील असा विश्वास व्यक्त केला आहे. काहीही असो, तडवळ भागातील सर्वच गावात ग्रामपंचायत निवडणुकीच्या चुरशीला लाजवेल अशा पद्धतीनं निवडणूक झाला असून नेमकं कोण किती मताधिक्यानं निवडून येतील हे निकालानंतरच स्पष्ट होणार आहे. त्यासाठी आणखीन 2 दिवस वाट पाहावे लागणार आहे हे मात्र खरं.
अशा आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी AK20 न्यूजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.